बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला. बदलापूरच्या घटनेचे तीव्र पडसाद maharashtra त उमटले. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा देण्याची मागणी सर्वसामान्यांनी केलेली आहे. नेमकी या नराधमांना काय शिक्षा दिली पाहिजे, सातारकरांची काय मागणी आहे, जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Satara मधल्या लोकांना लैंगिक अत्याचाराच्या नराधमांना काय शिक्षा झाली पाहिजे याच्याबद्दल काय वाटतं, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय वाटतं, एकूण जे लैंगिक अत्याचार करणारे जे नराधम असतात त्यांच्या बाबतीत काय शिक्षा झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
एक तर ते नराधम म्हणजे त्यांना नराधम म्हणणं सुद्धा ते नराधम शब्दाचा म्हणजे अपमान आहे. ऍक्च्युली अशा लोकांना फाशीशिवाय पर्याय नाहीये. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आणि लवकरात लवकर त्यांना कारवाई त्यांच्यावर करावी. कायदा व्यवस्था आपला स्ट्रॉंग आहे, पण काय होतं, कायद्याची ती दीर्घाई आहे. त्यामुळं अशा जे म्हणून म्हणजे ज्यांची मानसिकता खराब आहे त्यांना तो एक पळ गावतो कायद्याच्या पळवाटेतून. त्यामुळे कायदा एक स्ट्रॉंग करून लवकरात लवकर फाशी आणि फाशी म्हणजे असं ते काय होतंय माहितीये का, चार भिंती दिली जाते, त्यामुळे एक धाक असतो ना, तो समाजामध्ये तो गेला पाहिजे, तो जात नाहीये. तशा पद्धतीने छत्रपतींनी जसं राजाच्या पाटला जसा चौरंग केला होता, ठीक आहे, ती आपण काय हुकुमशाहीमध्ये जगत नाही, आपण लोकतंत्रामध्ये आपण जगतो. तर सामायिक त्याला फाशी दिली पाहिजे आणि लवकरात लवकर दिली पाहिजे.
जे अत्याचार करतील त्यांना फाशी किंवा त्याच्यापेक्षा क्रूर सजा दिली पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य एक दबा भीती राहील की बाबा असं परत करायला नको.
माझ्या मते तर फाशीपेक्षा जरी मोठी शिक्षा असेल तरी ती मिळाली पाहिजे, कारण अशा नराधमांना सडेतोड असं उत्तर दिलं पाहिजे. कारण यांना भर चौकात जरी फाशी दिली, त्यांचे हातपाय जरी तोडले तर त्यांना असं कुत्र्यासारखं मांजरासारखं जर मारलं तरी माझ्यातर्फे कमीच आहे. या लोकांना फाशी तर दिलीच पाहिजे. तर त्याच्यापेक्षा जर कायदा काय निघत असेल तर तीही त्यांना मान्य केलं पाहिजे.
त्यांना जी शिक्षा पाहिजे, व्हायला हवी, ती कशा पद्धतीची शिक्षा असायला पाहिजे असं वाटतंय?
फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा एन्काउंटर झाला पाहिजे त्यांचा लगेच. तडकेफड शिक्षा करणं गरजेचं आहे त्यांना.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांना, नाहीतर समाजाच्या हातात दिलं पाहिजे त्या आरोपींना, काय असेल ते करायला, जर सरकार जर त्याच्यावर काही घेत नसेल.
लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांच्या बाबतीत संतप्त प्रतिक्रिया ह्या सातारकरांनी दिलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, zee 24 taas, Satara.